अखेर बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित वाडा भिवंडी मनोर या रस्त्याचं टेंडर ओपन झालं. उल्हासनगरच्या ईगल इन्फ्रा कंपनीला हे टेंडर मिळालेलं आहे. एकूण तीन ठेकेदार कंपनी शर्यतीमध्ये होत्या, त्यापैकी ईगल कंपनीने आठशे एक कोटी शहात्तर लाख अठ्ठ्याहत्तर हजार सातशे एकोणनव्वद रुपयांना हे टेंडर घेतलं. अर्थात ते तीन पॉईंट अठ्ठावीस टक्के जास्त दराने होतं. टेंडरची एकूण किंमत सातशे शहात्तर कोटी तीस लाख पाचशे सात रुपये होती. आता शासनाला या ईगल कंपनीला पंचवीस लाख सेहेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपये हे जास्त द्यावे लागतील. म्हणजे हे टेंडर अबाव गेलेलं आहे. एकूण ज्या तीन कंपन्या होत्या त्याच्यामध्ये दोन गुजरातच्या होत्या, त्याच्यापैकी सेकंड नंबरला राहिली ती आर के सी इन्फ्रालिस्ट, त्यांनी आठशे एकवीस कोटींना टेंडर भरलं होतं. तिसऱ्या क्रमांकावर आयरॉन ट्रेनल ही कंपनी होती, तिला आठशे पंच्याण्णव कोटींना त्यांनी टेंडर भरलं होतं. खरं तर हे टेंडर गुजराती कंपनीला जाईल असं वाटत होतं, त्याच्यासाठी गुजरात्यांचा दबाव होता, दिल्लीवरनंही प्रेशर होता. मात्र गुजरातच्या शिंद्यांनी बाजी मारलेली आहे आणि हे टेंडर आता मिळवलेलं आहे. खरं तर भिवंडी वाडा मनोर या रस्त्यावर अनेक मृत्यू लोक झालेले आहेत, अनेक अपघात झालेले आहेत, लोक हातपाय मोडून जायबंदी झालेले आहेत. जे गेली दहा पंधरा वर्ष हा रस्ता फक्त चर्चेत राहिला. सुरुवातीला सुप्रीम कंपनीने काम घेतलं, त्याच्यानंतर स्थानिक दरोडेखोर ठेकेदारांनी दरोडा घातला. अक्षरशः हा रस्ता प्रवास करण्यालायक ठेवला नाही. म्हणजे चारशे कोटी रुपयांची दुरुस्ती या रस्त्यावर केली असं दाखवलं, प्रत्यक्षात फक्त वरवर मलमपट्टी करायची आणि पैसे हडपायचे असा प्रकार गेली अनेक वर्ष सुरू होता. सुप्रीम कंपनीच्या ताब्यातून पीडब्ल्यूडी रस्ता घेतला तेव्हापासून ठेकेदार हे फक्त या रस्त्यावर बोगस बिलं काढत होते. त्यांना बोगस बिलं काढायला वाव मिळावा आणि म्हणून सहा महिन्यापूर्वी शासनाने या रस्त्यावर बाराशे कोटी रुपये मंजूर केलेले असताना, अर्थात लोकसभा निवडणुकांच्या आधी त्याचं भूमिपूजन झालेलं असतानाही टेंडर काही निघत नव्हतं. कारण टेंडर निघालं तर आपलं चरण्याचं कुरण बंद होईल म्हणून वाटेल त्या मार्गाने वाटेल तसे अडथळे आणले जात होते. मात्र त्या अडथळ्यांवर मात करून अखेर ते टेंडर ओपन झालं आणि आता ईगल कंपनी हा रस्ता करणार आहे. खरं तर हा रस्ता होऊच नये आणि आम्हालाच या रस्त्यावर बिलं काढायला मिळावीत यासाठी वाटेल तेवढे प्रयत्न केले. टेंडर नोटीस प्रसिद्ध झाल्यानंतरही तिथं फायनान्शियल ओपन होऊ नये यासाठी प्रयत्न झाले. फायनान्शियल ओपन झाल्यानंतरही वारंवार तारखा पुढे ढकलल्या गेल्या. आज अखेर एक ऑक्टोबर रोजी आमदार शांताराम मोरे यांनी दणका दिल्यानंतर आणि शेकडो शिवसैनिक रस्त्यावर उतरल्यानंतर आज हे टेंडर ओपन करण्यात आलं. म्हणजे अगदी नाईलाजास्तव हे ओपन केलं गेलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण नियमाप्रमाणे हे टेंडर एक महिन्यापूर्वीच ओपन व्हायला पाहिजे होतं. मात्र जोपर्यंत खड्डे भरण्याची बिलं निघत नाहीत, नवीन टेंडर निघत नाहीत आणि ते टेंडर आपल्याला मिळत नाही तोपर्यंत वाटेल त्या पद्धतीने अडथळे आणले गेले. अगदी सुप्रीम कंपनी ही कोर्टात गेली, त्या टेंडरच्या विरोधात त्यांनी स्थगिती आणण्याचा प्रयत्न केला, मात्र हायकोर्टाने या कंपनीला झापलं. रस्ता होणं गरजेचं आहे, ते महत्त्वाचं आहे, तुमचं जे काही असेल ते प्रकरण वेगळं आहे आणि रस्त्याचं काम वेगळं आहे, अशा पद्धतीने हायकोर्टाने सुप्रीम कंपनीला चपराक लगावली होती आणि त्याच्यानंतर या टेंडरचा मार्ग मोकळा झाला होता. आज टेंडर ओपन झालेला आहे. साधारणतः दिवाळीच्या पूर्वी या रस्त्याच्या कामाला सुरुवात होईल असं सांगितलं जात आहे. आता ही जी ईगल कंपनी आहे जिच्या हातामध्ये आता हा रस्ता आहे, जे गेली अनेक वर्ष ज्या रस्त्यावरनं प्रवास करणारा प्रवासी हा ठेकेदाराची आई बहीण काढल्याशिवाय पुढे जात नव्हता. म्हणजे प्रवास करणाऱ्या प्रवाशाच्या तोंडामध्ये जर शिवी आली नाही तर तो प्रवासी देव माणूस आहे असं समजलं जायचं. एवढी वाईट परिस्थिती या रस्त्याची होती. आता ईगल कंपनी काय करते, म्हणजे या रस्त्यावर सुप्रीम कंपनी येऊन गेली, त्याच्यानंतर अनेक ठेकेदार आले, त्यांनी फक्त चरण्याचं काम केलं, आपली घरं भरण्याचं काम केलं. आता ईगल इन्फ्रा कंपनी जी आहे ते नेमकं काय करते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. इन्फ्रा इंडिया लिमिटेड ही जी कंपनी आहे, Eagle Infra India Limited company आहे, ती उल्हासनगरची आहे. उल्हासनगरचे उद्धव रूपचंदानी यांच्या मालकीची कंपनी आहे. दोन हजार अकरामध्ये या कंपनीची स्थापना झालेली आहे. कंपनी I S O आहे. सात शिंदी संचालक या कंपनीमध्ये आहेत. म्हणजे सात शिंदी बांधवांनी एकत्र येऊन त्यांनी ही कंपनी स्थापन केली होती. मागील वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये इन्कम टॅक्सने उल्हासनगरच्या ज्या तीन व्यापाऱ्यांवर धाडी टाकल्या होत्या त्याच्यामध्ये ही ईगल कंपनी होती. दुसरी कंपनी होती रिजन्सी प्रायव्हेट लिमिटेड, तिसरी होती कोणार्क इन्फ्रास्ट्रक्चर. या तीन कंपन्यांवर इन्कम टॅक्सने धाड टाकल्यानंतर करोडो रुपयांची रोकड ही जप्त करण्यात आली होती. म्हणजे ईगल कंपनीच्या एका पार्टनरच्या घरातून करोडो रुपये हे रोख मिळाले होते. या कंपनीला उल्हासनगरमध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजसाठी चारशे सोळा कोटींचा ठेका दिला होता आणि त्याच्यामध्ये घोटाळा झाल्याने ही रेड पडली होती असं सांगितलं गेलं होतं. मनसेने त्यावेळेस आंदोलन केलं होतं. सध्या या कंपनीकडे अनेक मोठमोठी कामं आहेत. अगदी सातारा कागल रस्त्यावर यांचा टोल नाका आहे, मुंबईमध्ये काही कामं चालू आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रभर या कंपनीचं प्रस्थ आहे. आणि म्हणूनच या कंपनीकडनं आता या रस्त्यासंदर्भात मोठ्या अपेक्षा आहेत. या कंपनीला टेंडर मिळाल्यानंतर अनेक प्रतिक्रिया व्यक्त झाल्या. त्याच्यापैकी आजच्या आंदोलनामध्ये आमदार शांताराम मोरेंच्या बरोबर जे कार्यकर्ते होते त्यांनी एक इशारा दिलाय की जर का आधीचे जे ठेकेदार होते, लुटारू ठेकेदार होते, दरोडेखोर ठेकेदार होते, त्यांची जर वाहनं पुन्हा या रस्त्यावर काम करताना दिसली तर ते आम्ही फोडून टाकू, पेटवून देऊ, त्यांना पुन्हा या रस्त्यावर उभं करू नका, त्यांची सावलीही या रस्त्यावर पडू देऊ नका असं सांगितलं गेलं. अशा प्रतिक्रिया तिथे व्यक्त केल्या गेल्या. कारण काय होईल की हा रस्ता जरी ईगल कंपनीने घेतला असला तरी मागच्या प्रमाणे म्हणजे सुप्रीम कंपनीने काम घेतलं आणि सगळे या लुटारू ठेकेदारांच्या फौजा त्या सुप्रीम कंपनीकडे जाऊन त्यांनी ही कामं घेतली आणि त्याच्यानंतर ती कामं बोगस करून पैसे काढले गेले आणि त्याचं खापर जे आहे ते सुप्रीम कंपनीवर फुटलं होतं. खरं तर हेच ठेकेदार आंदोलन करत होते, मग त्यांना टोल नाका पाहिजे होता, त्यांना रस्त्याची कामं पाहिजे होती. आता पुन्हा ईगल कंपनीच्या बाबतीमध्ये हे लोक त्याच पद्धतीने तिथे जातील. ईगल कंपनी ही कदाचित उपठेकेदार म्हणून नेमेल, तर उपठेकेदार जर नेमला तर मात्र मोठ्या प्रमाणावर आंदोलन होण्याची शक्यता आहे. कारण आधीच्या ठेकेदारांचा अनुभव माहिती आहे की यांचा रस्ता सहा महिन्याच्या वर टिकत नाही आणि आता जर आठशे कोटी रुपयांना हे काम दिलं असेल, शासन जर त्यांना आठशे कोटी रुपये जर देणार असतील, म्हणजे आठशे एक कोटी रुपयांना काम घेतलंय आणि तरीही जर तो रस्ता झाला नाही तर मात्र जनतेच्या संतापाचा उद्रेक होईल. काही जे लुटारू ठेकेदार आहेत ते सुप्रीम कंपनीच्या बाबतीत जशी आंदोलनं केली, रस्त्याला ठेका मिळावा म्हणून जशी आंदोलनं केली, तशी मंद भक्तांना घेऊन ते आंदोलनं करतील, मोर्चे काढतील, काही चिटर वकिलांना कोर्टात पाठवून कोर्टबाजी करतील आणि या रस्त्यावर आपल्यालाच काम मिळावं यासाठी कंपनीवर दबाव आणतील. मात्र तसा जर प्रकार झाला तर कुठलाही प्रवासी, कुठलाही नागरिक किंवा कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता हे सहन करणार नाही. अगदी स्पष्टपणे जनतेने सांगितलंय की मागचे जे लुटारू ठेकेदार होते त्यांची सावलीही आता या रस्त्यावर पडता कामा नये. त्यांनी जे चारशे कोटी रुपयांची तब्बल जी खोटी बिलं काढलेली आहेत, म्हणजे आत्ताही एकोणीस कोटीचं टेंडर जे घेतले खड्डे भरण्याचं, त्याचंही काम अजून झालेलं नाही. म्हणजे एका बाजूला खड्डे भरण्याचं काम सुरू राहील आणि त्याचबरोबर या रस्त्याचं प्रत्यक्ष जे काम आहे तेही सुरू राहावं. नाहीतर काय होईल, खड्डे भरण्याची सगळी बिलं हे काढून मोकळे होतील आणि कंपनी हे काम करेल म्हणून त्यातच हे हात धुवून घेतील. आणि म्हणून जो काही निधी आता खड्डे भरण्यासाठी आलेला आहे, जे काही टेंडर निघालेली आहेत, ते खड्डे पूर्ण भरले जावेत आणि त्याच्यानंतर ह्या कंपनीनेही चांगल्या प्रकारे रस्ता करावा, नाहीतर जनतेच्या संतापाचा उद्रेक होईल.